श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावं, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे ना कुकरमध्ये बटाट्याचे पराठे करायचे. बटाटे उकडत ठेवलेले आहे. तर बाहेर मस्त सडा सारवण केलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. सकाळचे आठ वाजलेले आहे, मस्त सूर्यप्रकाश पडलेला आहे आणि इथं आता आहे ना सारून काढलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि इथे सगळ्यांच्याच रांगोळ्या झालेल्या आहे सकाळी सकाळी मस्त असं तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, प्रत्येकाच्या घरासमोर रांगोळ्या आहेत, तर आपल्याला काढायची आहे अजून. तर चला आता कुकरची शिट्टी झाली, आधी जे आहे ते बघते आणि मग रांगोळी काढते. तर बघा कुकरची शिट्टी पण झालेली आहे आणि त्या अनारशासाठी तांदूळ भिजवले होते, मी तुम्हाला दाखवले होते. तर आता हे मला दळून घ्यायचे आहे, मी ते सुकत ठेवलेले होते. तर चला आता मी ना हे जे आहे ते दळून घेते. काय बेटा? तर आता ना तांदूळ वगैरे जे आहेत ते सुकून ठेवले होते आणि पण आहे ना आज आपल्याला ना थोडंसं बाहेर जायचं होतं. आता बाहेर कुठं काय ते नंतर मी तुम्हाला सांगेलच. तर इथं बघू शकता मस्त असं बाहेर जाण्यासाठी निघालेलो होतो. तर तिथून आल्यानंतर आहे ना तर आता दिवाळीची तयारी तेवढी चालूच आहे. तर म्हटलं चला आता नाही इथं अनारशाचं जे पीठ आहे ना ते जे आहे ते मिक्सरमधून काढून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने चाळून घेतलं होतं. तर खूप छान अशा अनारसे झाल्या होत्या. तर इथं रेशनचेच तांदूळ घेतले होते मी, काही दुसरे तांदूळ वगैरे काही घेतलेले नव्हते. आणि आज आहे ना म्हणजे का कोणास ठाऊक पण आहे ना म्हणजे असं मनच लागत नव्हतं स्वयंपाकामध्ये, असं काहीतरी असं चुकलं चुकल्यासारखं वाटत होतं. आणि कधीतरी मला असं होतं बरं का, म्हणजे डोक्यात विचार वेगळे चालू असतात आणि जे काम आहे ना त्या कामामध्ये मन लागतच नाही. तर असंच काहीतरी झालं होतं आणि म्हणजे कुठंतरी काय होत होतं मलाच काही कळत नव्हतं. तरी ते ना जे तांदूळ आहे ते दळून घेतले होते, गूळ बारीक करून घेतला होता. आणि आता आहे ना यामध्ये आपल्याला काहीच पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे, गूळ मात्र फक्त बारीक करून घ्यायचा आहे. तर असं थोडंसं ना आपण जसं पुऱ्यांसाठी सारण करतो ना करंज्यांसाठी, तर तशा पद्धतीने केलं ना तर खूप छान अनारशा होतात. तर बघा इथं आता हे पीठ आहे ना थोडंसं जर ठेवलं तुम्ही तो गूळ पूर्णपणे पगळतो. आणि आता तुम्हाला मी नंतर दाखवेलच की कशा पद्धतीने आपलं पीठ भिजतं ते. तर नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही, खूप छान असं होतं. तर इथं आता आहे ना आपल्याला ज्या करंज्या आहे त्या तळून घ्यायच्या होत्या, म्हणजे करून झालेल्या होत्या, तर ते आपण करणार होतो. आणि इथे चिवडा करायला घेतला होता. तर सर्व जे साहित्य आहे ते एका ह्याच्यात काढून ठेवलं होतं. आता दरवेळेस आहे ना खूप म्हणजे ना जास्त प्रमाणात जो चिवडा वगैरे आहे तो करतो. तर मागच्या वेळेस ना काय कोणी खाल्लाच नाही, कारण कसं असतं ना जास्त जर केला ना तर म्हणजे जे शंकरपाळे असतील ते असेल तर लईत लई चार पाच दिवस जास्त आवडीने खातात. आणि एवढं म्हणजे आपण मोलामागच आणायचं आणि ते कोणी खाल्लं नाही तर ते तसंच पडतं.
आणि मग म्हटलं ना यावेळेस ना आपण थोडंसं मापातच करूया. आणि आता कसं असतं ना, आता थंडी तर या दिवसात काय आता आपले तर तिन्ही ऋतू संगत चालू आहे म्हणा, पण आहे ना कडू लाडू करायचे आहे. मग कडू लाडू जर केले ना तर हे काय कोणी शक्यतो खातच नाही. आता जोपर्यंत सुट्ट्या आहे आणि यावेळेस सुट्ट्या पण काही जास्त नाही आहे तोपर्यंतच खातील. आणि देण्या घेण्याचं म्हटलं तर आपण काय कोणाच्या तर जास्त जात नाही, एक दोन जण सोडलं तर कसं म्हणजे जास्त येणं येणं जाणं असलं, पाहुणं वगैरे असले ना तर म्हणजे जसं जास्त नंदा वगैरे असल्या तर होतं. तर आता फक्त एक दोन एक भाची आहे त्या येत असतात आणि एक दोन इथं आहोंच्या मानलेली बहीण वगैरे आहे ते येतात, तर त्यांच्यासाठी होतं. आणि बाकी मुली काय जास्त शक्यतो खातच नाही यातलं, त्यांना गुलाबजामुन वगैरे जास्त बऱ्यापैकी खातात. तर चिवडा झाला होता.
तर आज आहे ना चिवडा केलेला आहे, करंजा करायचे आहे आणि अजून जे अनारशाचं पीठ आहे ते भिजवलेलं आहे. तर आज कोणास ठाऊक पण मन असं उदास झालं होतं. एकांतात बसून खूप रडून घेतलं, मन मोकळं केलं. कसं आहे माहिती का, कोणापायी रडून आणि आपलं जे दुःख आहे ते सांगून कोणीही जे आपलं दुःखाचं म्हणजे काय ना दुःखाचा दिखावा करू नये, म्हणून त्यासाठी मी माझे माझ्याच मनाला मला जसं वाटेल तसं मन मोकळं करते. आणि वाटलंच तर माझ्या आहो आहेत मला सोबतीला, ते मला भरपूर समजावून सांगतात, सपोर्ट करतात की.
तर खरं सांगायचं म्हटलं ना, मी असा सणाचा स्वयंपाक करायला घेतला ना तर मला दुसरं कोणाचंच नाही, फक्त भावाचीच आठवण येते. आणि ती सहज मी फोटो बघत होते, फोटो बघता बघता मला त्याची आठवण झाली. आणि आज सकाळपासून आठवण, ज्या दिवशी मला त्याची आठवण येते त्या दिवशी माझं कोणत्याच कामात मन लागत नाही आणि खूप जे आहे ते मन भरून येतं. तर आता हे ज्याचं त्याचं दुःख ज्याचं त्याला असतं, जे त्या दुःखातून जातं ना त्यालाच कळतं की खरंच आपलं माणूस गमावणं काय असतं ते. आणि त्याच्यामुळं मग कोणाला सांगत बसण्यापेक्षा किंवा आहे ना लोकांना आपण किती तुटलेलो आहोत हे बघण्यासाठी काहींना मजा वाटते आणि काही जणं थोड्यापुरतं सांत्वन करतील, पण नंतर जे आहे ते आपल्याला कमजोर समजून पुन्हा आपल्याला जे दुःख आहे म्हणजे टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे ना आपलं सुखही आपल्याला, दुःखही आपल्याला. तर जास्त काही कोणाला सांगत बसण्यापेक्षा आहे ना जेवढं होता येईल तेवढं तरी अहो मला बोलले की तुला सर्व काही मीच आहे तुझ्यासाठी, मला जेवढं होईल तेवढं मी तुझे म्हणजे तुला सपोर्ट करतो, तर तू कशाला एवढं टेन्शन घेते असं तसं. तेही खरं आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, ज्याची जागा त्यांनीच त्याच्याच ठिकाणी बरी असते. भाऊ तो भाऊच असतो, मुलींना मामा तो मामाच असतो, आईवडिलांना मुलगा तो मुलगाच असतो. आणि म्हणजे एक तर नाही नसलं ना तर काही वाटत नाही, पण असून नसल्यावरती ना त्याच्या ज्या आठवणी आहे ना त्या आठवणी जास्त त्रास देतात. आणि मग आहे ना सणवार आला की असं काही ना मग खूपच मनाला असं फिलिंग होते. तर तर चला आता इथं ज्या पुऱ्या आहे ना त्या तळून घेतल्या होत्या म्हटलं आता आहे ना. आणि कसं दिवाळीचं एक एक पदार्थ आहे ना आता जोपर्यंत सण चालू आहे तोपर्यंतच होऊन जातं, नंतर आहे ना होतच नाही. तर मी तर म्हटलं ना मागच्या वेळेस म्हटलं गुलाबजामुन करू, तर पण काही करणंच झालं नाही. नंतर शेतीची कामं हे ते चालू असतं, तर त्याच्यामुळं म्हटलं आता आहे ना जेवढं होईल तेवढं आता आत्ताच ज्या सणाच्या याच्यामध्ये आटोपलं तर बरं होईल. तर इथे ना मी आता ज्या पुऱ्या आहेत त्या पूर्ण तळून घेतलेल्या होत्या आणि अनारसे आहे ना तो व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, तोही यामध्ये ॲड करेल की कशा पद्धतीने मी ज्या अनारसे आहे त्या केल्या होत्या. तर आता इथं बघू शकता तुम्ही छान अशा करंज्या तळल्या होत्या. मी ना काही मैद्याच्या केल्या होत्या आणि काही थोड्याशा आहे ना ज्या आहेत त्या गव्हाच्या पिठाच्या केल्या होत्या. ज्याला जशा आवडेल तशा ते खातं. तर गव्हाच्या पिठाच्या कशा आहे ना हे आपल्या मैद्याच्या थोड्याशा कुरकुरीत होतात, पण म्हणजे अशा सफेद सफेद होतात त्या. आणि जेव्हा आपण गव्हाच्या पिठाच्या असत्या ना त्या अशा लाल लाल होतात. तर बघा एवढ्या अशा तळून झालेल्या आहे. सर्व काही मी ना थोड्या थोड्या प्रमाणातच केलेलं आहे, जास्त काही करायचं हे नाही.
बघा या अनारशाचं पीठ भिजलेलं आहे, तर आता मी तुम्हाला तळून दाखवते डायरेक्ट.
आणि आमच्याकडं तर बऱ्यापैकी ना काहीतरी विकतच आणतात, पण कसं आहे मुली जास्त आहे ना थोडे थोडे पदार्थ मी बनवते, त्यांना आवडेल तर ते खातात, नाही तर एक तर सणाला नाट नाही लागू म्हणून आहे ना स्वतःच बनवलेलं थोडं थोडंसं बरं असतं. तर बघा इथे ना छान असं अनारसा तळून घेत आहे, पण थोडंसं आहे ना पीठ जे आहे ते पातळ झालं होतं, तर त्याच्यामुळे त्या थोड्याशा लांब लांब येत होत्या. तर बघा इथं तळून झालेले आहे आणि अशा पद्धतीने अनारसा आपल्या तयार झालेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.